हमारे यही आशीर्वाद है कि हमारा भक्त सुखी रहे धर्म की जय हो ईश्वर का ईश्वर कल्या, का कल्याण हो भगवान ये सबकी सद्भावना हो मातृ परिवार हमेशा खुश रहे, उज्जैन से संत आए हैं, सदा इनके परिवार के लिए आशीर्वाद है जय श्री महाका मैं सुनीता घाटगे नेशनल को बैंक बैंक ची मैनेजर है एकनाथ नाथ सर आम कस्टमर है गौरी दर्शन गणपति त्यांच्या घरी बोलवलेले आहे तर इथे आल्यावर आम्हाला खूप आनंद झाला गौरी गणपतीची पण मूर्ती त्यांनी खूप सुंदर अशा बनवलेल्या आहेत पाहुण्यांचा सत्कार पण ते इतक्या चांगल्या प्रकारे करतात की ते, ते बघून आम्हाला खूप आनंद वाटला पाहुण्यांच्या म्हणजे जे पण येतात गौरी दर्शनासाठी त्यांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी खूप छान केलेली आहे जो प्रसाद पण खूप छान आहे सगळं कसं छान आहे इथे येऊन आम्हाला खूप खूप आनंद झाला त्याच्याबद्दल आम्ही एकनाथ म्हात्रेसरांचे खूप खूप आभार व्यक्त करत आहोत खर तर गौरी गणपती म्हंटल की हा अखंड भारतात आणि भारताबाहेर देखील सेलिब्रेट करणारे असे असा हा गौरी गणपतीचा सण आहे आणि त्यातच आमचं सौभाग्य असं की आमचा सर्वांचा लाडका दादा चंद्रशेखर दादा आणि आमचे प्रेरणास्थान म्हणजे आमचे एकनाथ काका यांच्या घरी आज आम्हाला तर खरं गौरी हो गौरी गणपती आहेत म्हणून आमंत्रण केलं होतं आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी गौरी गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलो खरंच खूप छान वाटतं गौरी गणपती म्हणजे एक माहेर वाचणीसाठी एक आपला हक्काचा सण असतो तर तुम्ही आज बघत आहात आम्ही अगदी नटून टटून आम्ही माहेरी आल्यासारखं जसं गौरी आल्यात तसं आलोय आणि आम्ही आशीर्वाद घेतलाय आणि बाप्पाच्या मी प्रार्थना करेन की एकनाथ दादा आणि चंद्रशेखर दादा आमच्या लाडक्या वहिनी यांचं कुटुंब सुखात राहो आणि नेक्स्ट गौरी गणपती मध्ये चंद्रशेखर दादा हा नगरसेवक या पदावर विराजमान हो असं मी गणपती चरणी आणि गौरी चरणी प्रार्थना करते धन्यवाद हमारे सबसे चहते मित्र मे से एक आदरणीय एकनाथ मातरे जी सालों से हमारे रिलेशन है हर साल गणपति में मैं दर्शन करने आता हूँ यहाँ पर और गणपती एक त्यौहार ऐसा है कि जिन्हें विदाई करते वक्त भी ऐसा कहा जाता है कि ऊर्जा वर्षी लवकर या उत्साह तीन सौ पैंसठ दिन में दस दिन जोड़ दो तो तीन सौ पचपन दिन उनकी चाहत लगी रहती है ऐसा ही गणेश भगवान का त्योहार है हम लोग सभी लोग चाहते हैं कि सबके जीवन में सुख समृद्धि भगवान सबको निरोगी रखें स्वस्थ रखें मस्त रखें यही बप्पा के चरणों में प्रार्थना करते हैं नमस्कार मी सुधीर सुधीर जोशी नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे आलो होतो माती साहेबांच्या आम्हाला दर्शनाला झाला त्याबद्दल त्यांचे मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद आम्हाला खूप आनंद वाटला या प्रोग्राम सालाबाद परमाने या वर्षी देखील असे या ठिकाणी दर्शनासाठी भाविक येत आहेत आणि दरवर्षी असा साजरा होत असतो गणपती प्रथम गणपतीचा आपला जीवन होतो त्याच्यानंतर आज गौरीपूजन आहे जवळजवळ गौरींना आम्हाला जोल पंचवीस वर्ष आता होतील अशा तऱ्हेने या ठिकाणी पूजन गौरी माताचं होत असतो आणि आज या ठिकाणी गौरीनिमित्त आमच्याकडे पाहुणे म्हणून उज्जैनचे महाराज आलेले रामदास महाराज ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि फार या ठिकाणी भक्तगण येतात भंडारा वगैरे होतो आणि मी हेच प्रार्थना करीन गणपती बाप्पाला गौरी मातेला येणाऱ्या भक्तांना सर्वांना सुख समृद्ध आणि भरभरी लाभो असं मी गौरीचारणी बाप्पाचारनी प्रार्थना करतो देश प्रदेश की ताजा तरी खबरों लिए सी एम न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर